गुढीपाडवा ते रामनवमी हा जो काळ असतो तो चैत्र नवरात्रीचा काळ असतो. या नवरात्रामध्ये आपल्या कुलदैवतेचे आपल्यावर लक्ष आहे ते प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते. आपली कुलदैवता आपल्यावर प्रसन्न आहे व ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसे ओळखावे हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजते. ते लक्षण कोणते ते आपण पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदैवतेचे नाव नक्की लिहा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजे काय. तर आपल्या कुळाचे रक्षण करता आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बऱ्याच बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. म्हणजे आपल्या पूर्वजनापासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत असलेली असते. प्रत्येकाचे कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजा भवानी असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल, तर किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची काली माता सुद्धा असेल आणि कोणाची सप्तशृंग गडावरची सप्तशृंगी देवी देखील असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी हे बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते आणि अगदी त्याप्रमाणेच त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा त्याग करण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावा लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः सोय सिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील तिची सेवा घडत असलेले असते. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात. अशा घरामध्ये सतत भांडणे देखील होत असतात. घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला प्रसन्न करता येते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीला वार असतो तेव्हा तिचे आवर्जून सेवा करायला पाहिजे, म्हणजेच की तिची साधी पूजा करायला पाहिजे, नैवेद्य दाखवायला पाहिजे, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. तसेच आपण घरामध्ये आपली वडीलधारी माणसे असतात, म्हणजे आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्याचे वडील असतील, अशा वृद्ध माणसे, वडीलधारी माणसे, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्याला घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे.
घरात जर नवीन बाळ झाले असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणतेही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्या येणार नाही. एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपले रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचे मंगल कलश भरून ठेवायचा असतो. विना कलश देव्हारा असू नये. कुलदेवीचा कलश स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा एखाद्या नवीन शुभ कार्य होते, बाळ जन्माला येते किंवा लग्न कार्य होते, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवतेची सेवा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास आवश्यक जावे. तसेच नवीन कामाची सुरुवात करत्यावेळी त्यावेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवले पाहिजे, तिचे स्मरण केले पाहिजे. आपल्याला त्या कामामध्ये यश यावे अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. एवढे केले तर देखील पुरेसे आहे. काही खास संकेत आपल्या पाहणार आहोत, ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पहिले लक्ष नाही त्यामध्ये ज्या घरात कुलदेवी त्या घराण्यावर त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणतेच कामांना कोणत्याच प्रकारचे बाधा किंवा अडचणी येत नाही. ते काम निर्विघ्नपणे पार पडते. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतले आहेत ते काम पूर्णत्वास जातात, ती काम थांबत नाही. त्यांना त्या कामामध्ये म्हणजेच कोणतेही साधे काम असेल किंवा कोणतेही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून देवीचे काहीतरी कारण चुकत आहे, तिचे काहीतरी करायचे राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरासह कुटुंब सहपरिवार लहान मुले बाळासह कुलदेवतेच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जायचे, तेथे ओटी भरायची, तिचा मानसन्मान पण करावा. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास तिच्यासाठी करायचे. एवढे केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीसाठी येते ते सर्व आपल्याला करायचे आहे. मग उपवास असतील किंवा तुमच्या कुलदेवतेचे काही कार्य असतील, सुवासीन जेवायला घालणे, अशा प्रकारे जे कार्य येतात की पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा. घरातील कर्तव्य व्यक्तीने घरातील कर्तृत्व व्यक्तीने दर्शनाला जावे. जर मूळ ठिकाणी जाणे जमले नाही तर आपल्याला जवळपास कोठे मंदिर असेल तर तेथे जावे. आपण कुलदैवताची सेवा करत असतो. कुलदैवताचे शुक्रवार हा वार असतो. जमेल तर त्या दिवशी उपवास करावा. घरातील एखाद्या व्यक्तीने तर शुक्रवारचे किंवा मंगळवारचा उपवास केला तरी कुलदेवीत देवाचा आशीर्वाद आपल्याला भेटतात. आपल्याकडून कुलदेवीचा सेवा घडली पाहिजे. अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. दुसरे लक्षण असे आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळे त्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजे भांडण अजिबात होत नाही. त्या घरात स्त्रिया पुरुषांना सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी मनाने वागतात, त्या अजिबात कमी लेखत नाही. त्या घरातील मुले देखील अज्ञानधारक असतात. त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्ता व्यक्ती असतो त्याचे प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेतात. यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा बाधा येत नाही. हेच लक्षण आहे नाही की त्या घरामध्ये कुलदैवता प्रसन्न असल्यामुळे ही सर्व कामे अगदी सुरळीतपणे सहजपणे घडून येतात. तिसरे लक्षण असे आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचे आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. घर जर अगदी प्रसन्न वाटत असेल तर सगळे घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेले असेल की घरामध्ये जसे की अत्तर वगैरे मारले आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल तर घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असे वाटत असेल तर समजून जायचे आहे की कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होते की काही जणांना आपल्या घरी यावेसे वाटत नाही, आपले घरी जाऊनच नाही, कारण घरी जाऊच नाही, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे त्यांना कदाचित माहीत असते की घरातील वातावरण अजिबात चांगले नसते. घरामध्ये सतत खटके उडतात आणि घरामध्ये सतत वादविवादाचे वातावरण निर्माण होते. अगदी आपण ते म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदैवतेचा आपल्याकडून काही तर चुकत आहे. आपण समजून घ्यायचे आहे की घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असे त्यांना वाटते. म्हणजे थोडक्यात काय तर आता घरामध्ये अगदी प्रसन्न वाटते. घरामध्ये राहणारे व्यक्ती अगदी मिळून मिसळून राहतात, इतर कुटुंबांना देखील समजून घेतात, कोणत्याही प्रकारचे वाद घालत नाहीत. अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावे असे वाटते किंवा घरी कधी जातोय असे होते. साहजिकच अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते. कुलदेवतेचा आशीर्वाद त्या घरामध्ये व्यक्तीवर असतो.
यानंतर चौथे लक्षण असे आहे की घरामध्ये येणाऱ्या सतत प्राप्तीच्या अडचणी, त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा व मुलगी व्हावी म्हणजे काय, तर थोडक्यात बाळाचे आगमन घरामध्ये व्हावे यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करावे लागत नाही, कोणत्या प्रकारचे घराणे गावी लागत नाही, तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवतेचा वास असतो, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न आहे असे आपल्याला समजून घ्यायचे आहे. कारण कधी कधी काय होते की काही जणांच्या घरी मूल होत नाही, अपत्य प्राप्तीसाठी अशा कुटुंबामध्ये अडचणी येत राहतात व जोडप्यांच्या लग्नाला बरेच वर्षे झाले तरी अपत्य प्राप्त होत नाही. साहजिकच कुलदेवतेची सेवा होताच त्या घरामध्ये सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते, परंतु ज्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा होत नाही त्या घरामध्ये वंशवृद्धीसाठी अडचणी येतात. यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्याला घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणत्याही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत व देवताचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. यामुळे कितीही प्रबळ वाईट सक्रिय शक्ती असेल, कोणी कितीही आपल्या घरावर करणी बांधा केला, वाईट नजर टाकायचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवतेच्या आशीर्वादामुळे, कुलदेवतेच्या शक्तीमुळे ती करणी बांधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाचे कारण म्हणजे आपले कुलदेवी आपल्यावर नाराज असेल तर कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा करायची चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचे असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ती सांगते व आपल्याकडून काही चुकत असेल, ती आपल्यावर नाराज असेल तर ती आवश्यक संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसे सांगते. आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबांना किंवा आपले आई वडिलांपैकी एखाद्याला नक्की सांगताना ऐकले असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, देवीने हे करायला सांगितले आहे, देवीने दर्शनाला ये असे सांगितले आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेताद्वारे आपल्याला समजते की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. ती आपल्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत असते.
किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचे चुकत असेल तर तिचे संकेतसुद्धा देवी आपल्याला नक्कीच देत असते. कुलदेवी हे रक्षात्मक शक्ती आहे. त्या कुळाची रक्षण करणारे प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळावे अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचे, ते म्हणजे कुलदेवताचे कोणतेही कार्य अजिबात चुकवायचे नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभकार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाच्या काम करताना कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आपल्या घरी काही शुभकार्य असेल तर त्या कोणत्याही महत्त्वाचे काम करताना कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, तिचे स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका आणि आशीर्वाद अवश्य घ्यावा. मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल. घरामध्ये स्थायी स्वरूपातील वास्तव्य करील. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादे संकट आपल्या घरावर येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसे पाडायचे याचा मार्ग देखील नक्कीच दाखवेल. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय.